नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, महावितरण कंपनीमध्ये ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स म्हणजे कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदांची चारशे अडुसष्ट रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. सविस्तर पद्धतीने माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स एकूण त्यांनी ते कॅटेगरी वाईज पदांचं संख्या दिली आहे, तुम्ही ते पाहू शकता, चारशे अडुसष्ट एकूण पदांची संख्या आहे. त्यानंतर ज्युनियर असिस्टंट अकाउंट या पदासाठी पे ग्रुप जे असणार आहे ते लेवल तीनचं असणार आहे. त्यानंतर एज लिमिट जे असणार आहे ती तीस वर्षांपर्यंत असणार आहे आणि तुम्हाला कॅटेगरी वाईज एज रिलॅक्सेशन पण भेटत आहे. तुम्ही पाहू शकता, बॅकवर्ड क्लास आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे आणि upper age limit for ex serviceman is relaxation relaxable up to forty five years, पंचेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन आहे. त्यानंतर upper age limit for meritorious sport person is relaxed by five years आणि upper age limit for person with disability is relaxed up to forty five year. Upper age limit of orphan is relaxed by five year as per a government G R तीन तीन दोन हजार तेवीस. तीन तीन दोन हजार तेवीसचा तीन मार्चचा जो जी आर होता, तीन मार्च दोन हजार तेवीसच्या जी आरच्या अन्वये दोन वर्षे शिथिलता देण्यात आली होती, एज रिलॅक्सेशन देण्यात आलं होतं. त्यानुसार तुम्हाला एज रिलॅक्सेशन भेटत आहे. तसेच upper age limit for departmental कॅन्डिडेटसाठी सत्तावन्न इयर्स असणार आहे M S C D C एलच्या डिपार्टमेंट कॅन्डिडेट्ससाठी. त्यानंतर मित्रांनो, जे एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे ते B Com, B M S, B B A with M S C I T or its equivalent आणि एक्सपिरियन्सची गरज नसणार आहे, अनुभवाची कोणतीही आवश्यकता नाही. त्यानंतर रेम्युनरेशन भेटणार आहे तुम्हाला, तुम्ही ते पाहू शकतात. फर्स्ट इयरसाठी तुम्हाला एकोणीस हजार भेटणार आहेत अमाऊंट आणि सेकंड इयरसाठी वीस हजार भेटणार आहेत आणि थर्ड इयरसाठी एकवीस हजार भेटणार आहेत. मित्रांनो, ज्युनियर असिस्टंट अकाउंट या पदासाठी तुम्हाला वर्षानुसार तुम्हाला महिन्याला जे अमाऊंट भेटणार आहे ते इथे अमाऊंट मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतर ही जी भरती असणार आहे त्यासाठी तुम्हाला after successful completion of a contract period, तुम्हाला जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे तुमचं सक्सेसफुली कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला candidate will be absorb in the regular post of a lower division clerk. तुमचं जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला लोअर डिव्हिजन क्लर्क अकाउंट ही पोस्ट भेटणार आहे as per company rule in the pay scale rupees. त्यांनी ते पे स्केल रुपीज दिलं आहे, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर मित्रांनो, ही जी भरती आहे पहिल्यांदा तुम्हाला याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट पिरियड कंप्लीट करायचा आहे. कॉन्ट्रॅक्ट पिरियडमध्ये तुम्हाला रिम्युनरेशन दिलं जाईल, म्हणजे स्टायपंड दिला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला या पदावरती परमनंट केलं जाईल. पदासाठी जी निवड प्रक्रिया असणार आहे ते एक्झाम पॅटर्न असणार आहे. एक्झाम पॅटर्न काय आहे आपण ते पाहूयात. यासाठी तुम्हाला प्रोफेशनल नॉलेज टेस्ट असणार आहे. त्यानंतर general knowledge, reasoning, quantitative aptitude, Marathi language हे विषय असणार आहेत. तर मित्रांनो, प्रोफेशनल नॉलेजसाठी तुम्हाला पन्नास प्रश्न विचारले जाणार आहेत एकशे दहा मार्कांसाठी आणि G K, reasoning, quantitative aptitude, Marathi language यासाठी तुम्हाला चाळीस, वीस, वीस असे प्रश्न विचारण्यात येणार आहेत. त्यानंतर यासाठी मार्क असणार आहेत वीस, दहा, दहा. टोटल प्रश्नांची संख्या असणार आहे एकशे तीस आणि टोटल मार्क असणार आहेत एकशे पन्नास आणि यासाठी तुम्हाला वेळ असणार आहे दोन तासांचा.
त्यानंतर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. For every wrong answer mark by candidate, one fourth of the mark assign that to that question will be deducted as a penalty. If a question is left blank, that is, no answer is marked by the candidate, there will be no, no penalty for that question. तर मित्रांनो, तुमच्या प्रत्येक चुकीच्या मार्काला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. प्रक्रियेचं जे टेंटेटिव्ह टाइम शेड्यूल आहे ते तुम्ही ते पाहू शकतात. Opening of submission of online application, तुमचे ऑनलाईन अर्ज करण्याची जानेवारी दोन हजार चोवीस त्यांनी माहिती दिली आहे आणि online examination at test center ती फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसमध्ये होऊ शकते असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फी जी असणार आहे, open category applied against open category यासाठी पाचशे रुपये plus G T G S T असणार आहे. त्यानंतर रिझर्वड कॅटेगरी आणि ऑर्फॅन यासाठी अडीचशे रुपये प्लस जी एस टी असणार आहे. मित्रांनो, या पदासाठी तुमचं जर का बी कॉम बी बी ए झाला असेल तर तुम्ही या पदासाठी नक्की अप्लाय करू शकता. तर ही माहिती होती मित्रांनो महावितरण कंपनीच्या जाहिरातबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.